सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या विजयासाठी जवळे गावात डॉक्टर निकिताताई देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पदयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सकाळी 11 वाजता जवळे येथील श्री नारायणदेव मंदिर, श्री महादेव मंदिर, श्री मारुती मंदिर येथे नारळ फोडून हलगीच्या निनादात भव्य पदयात्रेस सुरुवात झाली. सदरची पदयात्रा श्री नारायण देव मंदिर परिसरातून घुले गल्ली, सुतार गल्ली, वाणी गल्ली, जुनी चावडी, कोष्टी गल्ली, सम्राट चौक तिथून पुढे ही पदयात्रा जवळ्याच्या मुख्य चौक असणाऱ्या अहिल्या चौकात आली. त्यानंतर पुढे घेरडी रोड, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेसमोरून कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंके पाटील नगर, जुना भोस रस्ता, शाहीर अण्णाभाऊ साठे नगर या परिसरातून काढण्यात आली. यावेळी निवडून निवडून येणार कोण, बाबासाहेबांशिवाय दुसरं कोण, हवा कुणाची बाबासाहेबांची, एकच साहेब डॉक्टर बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा विजय असो, अशा घोषणा या पदयात्रेत सहभागी असणाऱ्या महिला, पुरुष, तरुण कार्यकर्त्यांनी दिल्या. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची निवडणूक चिन्ह असलेली शिट्टी गळ्यात घालून लाल टोपी, लाल उपरणे परिधान केलेल्या महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पदयात्रा कालावधीत संपूर्ण जवळे गावात शिट्टीचा आवाज घुमत होता. यावेळी कार्यकर्त्यांनी मतदारांच्या घरोघरी जाऊन त्यांना डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे माहितीपत्रक देऊन शिट्टी या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी जवळे गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेत शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.